माधवरावांना 2 मुली आणि 2 मुलं होती. माधवराव बँकेत कामाला होते, त्यामुळे चांगला पगारही त्यांना मिळत होता. पण त्यांना कॅन्सरचा आजार असल्यामुळे त्यांची सगळी काळजी मालतीताईंना घ्यावी लागत होती. माधवरावांचा 58व्या वर्षी कॅन्सरच्या आजारामुळे त्यांचा मृत्यू झाला. दोन्ही मुलं माधवरावांना खूप घाबरायची. त्यांचा दराराच तेवढा होता. माधवरावांच्या मृत्यूनंतर मालतीताई एकट्या पडल्या होत्या. त्यांच्या दोन्ही सुना त्यांच्याशी एवढ्या काही चांगल्या वागत नव्हत्या. मालतीताईंना माधवरावांची पेन्शन मिळत होती. त्या पेन्शनवर दोन्ही मुलं आणि सुना टपून असायच्या. कधी आईची पेन्शन येते, आईची पेन्शन कधी हातात येते आणि त्याचे पैसे आम्हाला कधी मिळतील याचीच ते वाट पाहत असायचे. प्रत्येक महिन्याला पेन्शनचे पैसे मिळत असूनही ते सासूशी चांगलं वागत नव्हत्या. त्यांना वाटायचं आईला आता ह्या वयात कशाला पैसे हवे आहेत. तर प्रत्येक वेळेस आईला म्हणायचे ते, तुझ्या औषधांचा खर्च, दुखण्याचा खर्च, तुझा खाण्यापिण्याचा खर्च, सगळं काही खर्च आम्ही करतो, मग तुला एवढे पेन्शनचे पैसे कशाला हवे आहेत? बाबांचे पेन्शनचे पैसे तू आम्हाला देत जा. ते जे पैसे आहेत ते दोघांनाही समसमान वाटून देत जा. मालतीताईंचाही त्यांच्या मुलांपुढे नाईलाज असायचा. असेच एक दिवस आईच्या पेन्शनवरून दोन्ही भावांमध्ये भांडणं होत होती. अंजनी मालतीताईंची मुलगी आईला भेटण्यासाठी माहेरी आली. पण मी दारातच उभी राहून घरात चाललेला तमाशा बघत होते. माझे दोन्ही भाऊ आणि त्यांच्या बायका जोरजोरात भांडत होत्या. कारण होते आईची पेन्शन. भांडणाचं कारण होतं आईची पेन्शन. फोनवर याबद्दल आईने मला सांगितलं होतं आणि त्यामुळेच मी आईला भेटायला आली होती. बाबांना जाऊन 6 महिने झाले होते, पण बाबांच्या आठवणीने आईच्या डोळ्यातील पाणी काही थांबले नव्हते. जेवण वेळेवर करत नसल्यामुळे आई सतत आजारी पडायची. पण तिच्या आजारपणाचं कोणत्याही भावाला काही देणे घेणे नव्हते. खरं तर बाबांच्या मागे त्यांनी आईला धीर देऊन तिची काळजी घ्यायला हवी होती, पण तसं काहीच झालं नाही. बाबा गेले तर दुःख त्यांना नव्हतेच. दोन्ही मुले आपापल्या आपापल्या संसारात मजेत होती. त्यांना आई फक्त दर महिन्याला मिळणाऱ्या पेन्शनपुरतीच आठवायची. बाबा जिवंत असताना त्यांच्याकडे पैसे मागण्याची कोणाचीच हिंमत होत नव्हती, कारण बाबा खूपच कडक होते. पण आता घरात पेन्शनवरून वाद होऊ लागला. आजही ते दोघेही आईला पेन्शनमुळे बरंच काही बोलत होते. तुला म्हातारपणात तेवढे पैसे कशाला हवे आहेत, असा मोठा भाऊ म्हणत होता आणि लहान भाऊ त्याच्या होला हो करत होता. मी दारात येऊन थांबले होते, पण कोणाचंही माझ्याकडे लक्ष नव्हतं.
पण त्यांना समोर असे आई बाबांसोबत भांडत असताना पाहून मला खूप राग आला. आई बाबांवरून भांडताना मला बघून ते खूपच राग आला आणि मी म्हणाले, शांत राहाल का? बस झालं आता, बस झालं आता सगळं. मी असे बोलताच सर्वजण माझ्याकडे पाहू लागले. मी धावत आईकडे गेले आणि मला पाहताच आई रडायला लागली. मी आईला पाणी दिलं आणि शांत हो असं सांगितलं. इथेच मोठी वहिनी म्हणाली, फोन करून यायची पद्धत आहे की नाही तुमच्यात? मी तिच्याकडे काही पाहिले पण काहीच बोलली नाही आणि आईला म्हणाली, आई तू जेवलीस का? हे बघ, मी तुझ्यासाठी तुझ्या आवडीची पनीरची भाजी बनवून घेऊन आली आहे, थोडंसं खाऊन घे. आई म्हणाली, मला भूक नाही गं बाळा. त्यावर मोठी वहिनी म्हणाली, आम्ही काय तुमच्या आईला उपाशी ठेवतो की काय म्हणून विचारत आहात आई जेवली का म्हणून ते? मोठा भाऊ म्हणाला, झालं का तुमचं? माझ्याकडे वेळ नाही आहे. अगं आई, काय निर्णय आहे तुझा, पटकन सांग, माझ्या ऑफिसची बरीच कामे बाकी आहेत. मी म्हणाले, दादा कोणता निर्णय, काय चालला आहे आणि कसला वाद घालत होता तुम्ही? मला कोणी काही सांगेल का? दादा म्हणाला, तुला का म्हणून सांगायचं? तुझ्या घरातल्या चौकशी आम्ही करतो का? तुझ्यापेक्षा ती प्रमिलाताई बरी, बोलल्याशिवाय कधीच माहेरी येत नाही आणि तू तर आठवड्यातून 2-3दा इथेच असतेस. हे बघ, आलीस ना तर मग आईला भेटून निघून जा, तुझ्या घरी निघून जा आणि हो, आमच्या घरातील भांडणात अजिबात पडायचं नाही. दादा असं बोलल्यावर मीही गप्प बसले. पण आई म्हणाली, तिचं लग्न जरी झालं असलं तरी ती माझी मुलगी आहे, तुझ्यासारखाच तिलाही मी जन्म दिला आहे. त्यावर दुसऱ्या भावाची बायको म्हणाली, ते जाऊ दे आई, मला फक्त एवढं कळतं, तुमची दोन्ही मुलं आहेत ना, मग तुमच्या मिळणाऱ्या पेन्शनचे 2 समान भाग करा आणि शेतीच्या पण वाटण्या लवकरात लवकर व्हायला पाहिजेत. एकतर तुम्ही सासूबाई नेहमी आजारी असता. मी म्हणाली, वहिनी तुला काय म्हणायचंय नक्की? तू चक्क आईच्या जीवावर उठलीस, तिची मरणाची वाट पाहतेस. तेव्हा छोटी वहिनी म्हणाली, अहो ताई, आजकाल तरुण मुलांचे कधी काय होईल त्याचा काही भरवसा नाही, त्याचा काही नेम नाही आणि सासूबाई तर 75 वर्षांच्या आहेत. लगेच त्यावर मोठी वहिनी म्हणाली, ती काय चुकीचे बोलते? मला खूप राग येत होता. मला त्या दोघींचं असं बोलणं ऐकून मला खूप राग येत होता, पण मी स्वतःला सावरले. पेन्शन आईंची आणि भावांचा आणि त्यांच्या बायकोंचा ह्यात काय संबंध? शेतीचं मी समजू शकते, वाटणी करता येते, पण पेन्शनची वाटणी का का करत आहेत हे मला समजण्यापलीकडचं होतं. माझे बाबा बँकेमध्ये चांगल्या पदावर कामाला होते, त्यांना पेन्शनसुद्धा चांगली मिळत होती. तसं पाहता माझे दोन्ही भाऊ नोकरी करत होते. मग असं असताना सुद्धा त्यांना आईच्या पेन्शनमध्ये हिस्सा का पाहिजे होता हेच मला कळत नव्हतं. बाबा गेल्यापासून दोन्ही भावजायांची चूल वेगळीच झाली होती.
वेगळ्या चुळीमुळे आईला जेवणही आळीपाळीनेच मिळत असायचं किंवा कधीकधी आईला जेवणासाठी किंवा चहासाठी वाट पाहत बसायला लागायचं. दोघीसुद्धा एकमेकांच्या भरवशावर होत्या. मोठीला वाटायचं तिचा स्वयंपाक झाला आहे, ती सासूबाईंना जेवण देईल. तिला वाटायचं ही देईल आणि हिला वाटायचं ती देईल. आणि भावांची तर बायकांना विचारण्याची हिंमत होत नव्हती की आईला जेवण चहा पाणी दिलं का म्हणून. विचारण्याची माझे भाऊ त्यांच्या बायकांना फारच खूपच घाबरायचे. त्यामुळे बायका जे म्हणतील तीच पूर्व दिशा कायमच असायची. आई काही बोलली तर म्हणायचे, आई आता तुझं वय झालं आहे, तू जेवणापुरतंच तुझं तोंड उघडत जा आणि आरामात राहा. मी जेव्हा जेव्हा आईकडे यायची तेव्हा तिचा आणि माझा स्वयंपाक बनवून आणायची. मग आम्ही दोघी मिळून जेवण करायचो. एकदा आईला दोघींनी जेवण दिलं नाही म्हणून आई दादाला म्हणाली, उद्यापासून मी स्वतःसाठी स्वयंपाक स्वतः करत जाईल. त्यावर दादा म्हणाला, उगाच तरुणपण आल्यासारखी अशी नाटकं करू नकोस, लोक आम्हाला नावं ठेवतील. तुला काही आम्ही जेवण देत नाहीत का? दोन दोन सुना असताना म्हातारी स्वतःसाठी जेवण बनवते आहे म्हणून स्वयंपाक बनवते म्हणून काही लोक आम्हाला नावं ठेवतील. तसं काही असलं तरी मला आईची खूप काळजी वाटत होती. आम्ही दोघी बहिणी आईला अनेकदा आमच्याकडे राहायला चल असं म्हणत असायचो, पण म्हातारपणात जावयाच्या घरी राहणं तिच्या स्वाभिमानी मनाला पटत नव्हतं. ती म्हणायची, मी तेच कशी राहील, माझी काळजी करू नका, मी व्यवस्थित आहे. पण आज आम्ही ठरवलं होतं की घरामध्ये आणि शेतीमध्ये आमच्या दोघींना देखील हिस्सा पाहिजे म्हणून. ताईसुद्धा आजच येणार होती. मी तिच्या येण्याचीच वाट पाहत होते. दादा आईच्या मागे पेन्शनची वाटणी कर असं म्हणत होता. इतक्यात मी दादाला म्हणाले, दादा या घरात मलाही माझा हिस्सा हवा आहे. आणि तेवढ्यातच प्रमिलाताई देखील आली. ती म्हणाली की हो, मला देखील हिस्सा हवा आहे, कारण मी सुद्धा बाबांची मुलगी आहे, म्हणून तुमच्याप्रमाणे माझा देखील सर्व बाबतीत समान अधिकार आहे. आम्ही दोघे असे बोलल्यानंतर दोघे भाऊ आमच्यावर रागवल्याने म्हणाले, तुम्ही दोघी या घरात हिस्सा का मागत आहात? तुमच्या सासरी एवढी श्रीमंती उतू चालू आहे, उतू चालली आहे आणि तुम्हा दोघींना सासरी काय कमी पडले आहे? हे बघा, तुम्ही दोघी शांत बसा, आमचं आम्ही पाहून घेऊ आणि आम्ही तुम्हाला अजिबात याचा हिस्सा देणार नाही. तेव्हा मी दादाला म्हणाले, ह्या घरावर तुमचा जेवढा अधिकार आहे तेवढाच अधिकार आईचा आणि आमचाही आहे. हे आमच्यासुद्धा बाबांचं घर आहे. असं असताना आईला स्वतःच्याच घरात पाहुण्यासारखं वागणूक देत आहात तुम्ही. त्यामुळे आमचा वाटा तर आम्ही घेणारच आहोत आणि नाही दिला तर आम्ही तुम्हा दोघांची एक पोलिसात तक्रार करू, त्यामुळे आमचा वाटा आम्हाला द्या. आता दोघेही घाबरून आमच्याकडे पाहत होते. मी म्हणाले, हे पहा, सर्वांच्या वाट्याला एक मजला येईल.
वरचे 2 मजले तुम्ही दोघे घ्या आणि बाकी खालचे 2 आहेत त्यापैकी एक ताईचा आणि एक माझा असेल आणि एक आईचा असेल. हे बघ अंजली, तू खूप चुकीचं करत आहेस. आम्ही आईला सांभाळतो, तिला जेवण देतो, तिच्या आजारपण बघतो, मग आईचा कसला हिस्सा? आणि हे बघ, तुला तरी काय कमी पडलं म्हणून वाटणी मागत आहेस? दादा, ही संपत्ती बाबांची आहे आणि आईने ठरवलं तर मी ती तुम्हा दोघांना धक्के मारून घरातून बाहेर काढू शकते. आईला तुम्ही आईचा दर्जा कधी दिला आहे का? बायका आल्यापासून तुम्हाला आई नकोशी झाली आहे. तिकडे किती लक्ष देतात ते दिसतं आहे आम्हाला. तुम्हाला फक्त आईचा पैसा, आईचं पेन्शन हवी आहे. तिच्या पेन्शनवर फक्त तुझा एकटीचाच अधिकार आहे तिचा. पेन्शन तिच्या जगण्याचा आधार आहे आणि तेही खटकतं आहे. तुम्हाला तुमच्यापैकी कोणी आईची काळजी आणि देखभाल करत नाही. त्यामुळे यापुढे मी आणि ताई मिळून आईचा सांभाळ करणार आहोत. तुम्ही कसे आहात ते चांगलं समजलं आहे आम्हाला. मोठी वहिनी म्हणाली, तुम्ही दोघी कसे वागत असाल तरी यापुढे तुमचा आणि आमचा काही संबंध राहणार नाही. भावाला राखी बांधण्याचा अधिकारसुद्धा तुम्ही गमवाल. मी म्हणाले, वहिनी, नातं संपवायला ते आधी असावं लागतं. आता मला अशा भावांची गरजच नाही आहे ज्यांना बायकोपुढे आईचं आणि बहिणीची किंमत शून्य वाटते. आणि हो, मगाशी तू म्हणाली होतीस फोन करून वगैरे यायची पद्धत आहे की नाही? तुझ्या माहितीसाठी सांगते, हे घर माझ्या बाबांचं आहे. मला जेव्हा वाटेल तेव्हा मी येईल, हक्काने राहील. त्यासाठी कोणाच्या परवानगीची मला गरज नाही. आणि दादा, बायकोपुढे तर तुझं तोंड अजिबात उघडत नाही, मग आमच्यापुढे सुद्धा गप्प राहिलात तरच ठीक होईल. जर तुम्ही आमच्या दोघींचा आणि आईचा हिस्सा देणार नसाल तर तुमच्या दोघांविरोधात आम्हाला पोलिसात तक्रार दाखल करावी लागेल. दोघे भाऊ अंजलीचे बोलणे ऐकून चकित होतात. आई गप्प राहून सगळ्यांचं ऐकत होती. त्यानंतर त्यांनी घराची वाटणी केली आणि आम्हा तिघींना समान हिस्सा मिळाला. त्यानंतर आईने शेतीची वाटणी केली, त्यात देखील आम्हाला हिस्सा मिळाला. आम्हाला काही नको होतं, पण असल्या संपत्तीसाठी हपापलेल्या भावांमुळे आणि आईला होत असणाऱ्या त्रासामुळे आम्हाला हे असं करावं लागलं. त्यानंतर तळघरात आई राहू लागली. तिची देखभाल करण्यासाठी, स्वयंपाक बनवून देण्यासाठी आम्ही एका बाईला कामावर ठेवलं. आता आई तिच्या मनाप्रमाणे मनमोकळेपणाने राहत होती. तिच्यासारख्या समवयस्क महिलांसोबत भजन कीर्तनाला जाऊ लागली. आमच्या दोघींच्या वाटेला आलेली मजला आम्ही भाड्याने दिला आणि त्याचे आणि याचे येणारे पैसे आम्ही आईला देत होतो. आईची नातवंडंसुद्धा इकडे येऊ लागली. आई आपल्या नातवंडांच्या नावे बँकेत दर महिन्याला पैसे ठेवू लागली. त्यांना छान छान गोष्टी सांगू लागली. त्यांच्या आवडीचे पदार्थ ती त्यांना खाऊ घालू लागली. त्यामुळे आपल्या आजीबद्दल नातवांच्या मनात आदर निर्माण झाला. नातवंडे आता आपल्या आईबाबांचं न ऐकता आपल्या आजीकडे येऊन छानपैकी खेळत असायची.
हे सर्व पाहून भावांचे आणि बायकोंचे आईबद्दलचं प्रेम देखील हळूहळू वाढू लागलं, कारण आई त्यांच्याच मुलांना खूप जीव लावत होती. त्यामुळेच घरातील वातावरण पूर्ण बदलून गेले होते. आणि शांत झाल्यावर माती जशी तळाशी साचते तसं स्वच्छ पाणी दिसतं ना, तसं वातावरण आता घरात निर्माण झालं होतं. सर्वजण आपला भूतकाळ विसरून आनंदाने राहू लागले होते. आईला दुसरं काय हवं होतं? तिला आपल्या मुलांच्या आणि सुनांचं प्रेमाचे दोन शब्द तर ऐकायचे होते. तिला पैशांची गरज नव्हती, तर तिला मायेच्या माणसांची गरज होती. म्हातारपणामध्ये माणसाला अजून काय अपेक्षा असते? मित्रांनो, अशा प्रकारे दोन्ही बहिणींनी प्लॅन करून आपल्या भावांना चांगलंच वाटणीवर आणलं होतं आणि त्यामुळे दोन्ही भाऊ आणि बहिणी आणि आई सुखाने राहू लागले होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बहिणींनी केलं ते योग्य केलं की अयोग्य केलं? वाटणी करून योग्य केलं की अयोग्य केलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कथाच आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.